भारत पोस्ट म्हणजे देशाच्या सर्वात जुन्या आणि विश्वासार्ह सेवा संस्थांपैकी एक. पत्र, पार्सल, मनी ऑर्डर किंवा बचत खाते, अनेक वर्षे पोस्ट ऑफिस ही आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग होती. पण बदलत्या काळासोबत नागरिकांच्या गरजाही बदलल्या. वेळेची कमी, कामांची धावपळ आणि डिजिटल सेवांची वाढती मागणी, या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर इंडिया पोस्टने आणलेली डॅक सेवा टू पॉईंट झिरो ही अत्याधुनिक सेवा खऱ्या अर्थाने गेम चेंजर ठरत आहे. तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी लॉन्च झालेल्या या मोबाईल ॲपमुळे ग्राहकांच्या हातात अक्षरशः संपूर्ण पोस्ट ऑफिस येऊन बसले आहे. पूर्वी पोस्टाचे काम म्हणजे वेळ काढून पोस्ट ऑफिसमध्ये जाणे, रांगेत उभे राहणे आणि नंतर आपले काम पूर्ण होण्याची प्रतीक्षा. आजच्या युगात ही प्रक्रिया अनेकांसाठी त्रासदायक आणि वेळखाऊ होती. पण डॅक सेवा टू पॉईंट झिरोमुळे हा त्रास पूर्णपणे दूर झाला आहे. आता पोस्टाशी संबंधित जवळजवळ सर्वच सेवा मोबाईलवरून एका क्लिकमध्ये करता येतात. हे ॲप इतके सोपे आणि युजर फ्रेंडली आहे की स्मार्टफोन वापरणारा कोणताही व्यक्ती सहजपणे याचा वापर करू शकतो. या ॲपमध्ये दिलेल्या सुविधांकडे पाहिल्यास या उपक्रमाचे महत्त्व आणखी स्पष्ट होते. घर बसल्या पार्सल कुठे पोहोचले त्याची रिअल टाइम ट्रॅकिंग माहिती सहज मिळते. कोणाला तातडीने पैसे पाठवायचे असतील तर मनी ऑर्डर काही सेकंदात करता येते. स्पीड पोस्ट फी किती लागेल यासाठी वेगळी विचारणा करण्याची गरज नाही, कारण ॲपमध्येच फी कॅल्क्युलेटर उपलब्ध आहे. पोस्टल लाईफ इन्शुरन्सचे प्रीमियम पेमेंट असो, तक्रार नोंदणी असो किंवा आपले पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंट, सर्व काही आता मोबाईलवरच. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे ॲप भारतातील विविध भाषांमध्ये उपलब्ध आहे. मराठीसह एकूण तेवीस भारतीय भाषा यात समाविष्ट असून भाषांमध्ये बदल करण्याचा पर्याय ॲपच्या वरच्या बाजूला सहज मिळतो. यामुळे ग्रामीण व शहरी भागातील सर्वच नागरिक एका समान सोयीचा अनुभव घेऊ शकतात. डिजिटल इंडिया उपक्रमाला चालना देण्याबरोबरच सेवा सर्वांपर्यंत पोहोचावी हा मूलभूत उद्देश यातून पूर्ण होतो. आज पोस्ट विभागाच्या विविध गुंतवणूक योजनांवर लाखो नागरिकांचा विश्वास आहे. सुरक्षित, स्थिर आणि चांगला परतावा देणाऱ्या या योजनांशी संबंधित व्यवहार आता घरातील सोफ्यावर बसून करता येतील. त्यामुळे वयोवृद्ध, कामकाजात व्यस्त असलेले लोक, विद्यार्थी आणि दूरच्या भागातील नागरिक सर्वांसाठीच हे ॲप एक मोठे वरदान ठरत आहे. डॅक सेवा टू पॉईंट झिरो हे केवळ एक ॲप नाही, तर भारत पोस्टच्या आधुनिकीकरणाचा आणि डिजिटल परिवर्तनाचा नवा टप्पा आहे. सेवा गुणवत्ता वाढवणे, ग्राहकांना सोय उपलब्ध करून देणे आणि कालानुरूप पोस्ट विभागाला डिजिटल स्वरूप देणे या सर्व गोष्टींचा सुंदर संगम या ॲपमध्ये दिसून येतो. भविष्यात पोस्टाची प्रतिमा केवळ पारंपरिक नव्हे, तर आधुनिक आणि स्मार्ट संस्थेची असेल याची झलक या ॲपमधून मिळते.